यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, मी आनंद प्रभाकर कुलकर्णी, छोटू काका या टोपण नावानं ओळखला जातो. आत्ता बेचाळीस लिटर दूध होतं आहे. बेचाळीस लिटर दूध आमच्याकडे इकडे गावातच एक डेअरी आहे, त्या डेअरीमध्ये आम्ही दूध घालतो. कंपनीची आणि माझी ओळख श्री अर्जुन खाडेदादा पळशी आणि डॉक्टर सुयश खाडे पळशी हे माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी मला आपल्या कंपनीबद्दल माहिती दिली. आत्ता गोठ्यामध्ये दोन जर्शी गाई आहेत, दोन जर्शीची कालवडं आहेत, तीन म्हशी आहेत, तीन म्हशीच्या रेडी आहेत, दोन गीर गाई आहेत आणि पाच खिलार गाई आहेत. आत्ता आपण लॅक्टेशन पावडर वापरलेली आहे, त्याचा गाईच्या फॅट वाढीसाठी, डिग्री वाढीसाठी फायदा झालेला आहे. लॅक्टेशन सुरू केल्यापासून गायींचं जे आजारपण होतं ते पूर्णतः थांबलेलं आहे. डॉक्टरांना बोलवण्याची आवश्यकता कमी वाटते. अगोदर गायींना या ना त्या पद्धतीनं डॉक्टरांना वारंवार बोलवावं लागायचं, आता बिलकुल डॉक्टरांची गरज कमी झालेली आहे आणि त्यामुळे लॅक्टेशनमुळं त्यांच्यातली ग्रोथ दिसून येते, त्यांच्या तब्येतीत सुधारणा दिसून येते आणि त्याचबरोबर दूध वाढीची पण क्षमता वाढलेली दिसून येते आणि फॅट डिग्री पण वाढते. अशा पद्धतीने लॅक्टेशनचे फायदे आहेत. बघा, आमच्याकडे गोठ्यावरती गाईंना आणि म्हशींना ज्यावेळेपासून आम्ही लॅक्टेशन पावडर वापरायला सुरुवात केली त्यावेळेपासून फॅट आणि डिग्रीची चांगलीच वाढ झाली. आमच्याकडे अगदी आमचे डेअरीवाले येतात, त्यांना दूध घालताना डेअरीवाल्यांनी फरक सांगितला की तू काकांच्या दुधाला, इथल्या दुधाला, आपल्या गोठ्यातील दुधाला फॅट चांगली बसते, डिग्री चांगली बसते आणि इतर दुधांना का बसत नाही, हा प्रश्न त्यांनाही उपस्थित झाला. मग मी काही पशुपालकांना सांगितलं की आम्ही जे लॅक्टेशन पावडर वापरतोय त्याच्यामुळं हा झालेला फायदा आहे आणि त्या शेतकऱ्यांनी, त्या पशुपालकांनी आजच लॅक्टेशन पावडर मागवलेली आहे. एक सर्वसाधारणपणे दोन अडीच दोन अडीच लिटर दूध वाढलं आहे. एका गाईच्या पाठीमागं आम्ही दूध काढत असताना सर्वसाधारण आठ लिटर दूध देणारी गाई नऊ साडेनऊ लिटर गाई दूध द्यायला लागलेली आहे. म्हणजे एक दीड लिटर दुधाचा फरक जाणवला आणि आरोग्य चांगलं राहिलं गायींचं महत्त्वाचं. निश्चितपणे हे प्रोडक्ट चांगले आहेत आणि माझं अगदी सर्व शेतकऱ्यांना आवाहन राहील की हा प्रोडक्ट जितका सामान्य शेतकऱ्यांमध्ये लवकरात लवकर पोचेल तितके शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायामध्ये निश्चितपणे एक चांगली मदत होईल आणि चांगली मदत होऊन परमेश्वर कृपेनं त्यांना सदृढता येईल आणि लवकरात लवकर नवीन वासरं, नवीन कालवडी, नवीन रेडी एक चांगल्या प्रकारे सदृढ होतील हा मला विश्वास आहे. आणि निश्चितपणे हे सर्व शेतकऱ्यांसाठी, आम्हासाठी, आमच्यासाठी अतिशय लाभदायक असं कंपनीचं काम आहे. आम्ही समाधानी आहोत ह्या प्रॉडक्टपासून.
गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत.
गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.